त्यांना तेच पाहिजे. पण आमचा सगळ्या महाराष्ट्राचा विरोध आहे की ज्या औरंग्याने ज्या हलाल करून आमच्या संभाजी महाराजांना हे केलं, तर त्याचं फक्त थडगं तिथं ठेवून पुढच्या भावी पिढीला कळायला पाहिजे आणि तिथं चार जोडे ठेवायचे, येणारे जाणारे रोज जोडे मारते.
पुरोहित नावाचे एक खासदार आहेत, ते म्हणतात ते म्हणतात की नरेंद्र मोदींचा पुनर्जन्म झालाय, गेल्या जन्मात ते शिवाजी महाराज होते.
आता ते एवढं काय आम्हाला माहिती नाही, त्यांनी कधी जर शोध लावला असेल त्या खासदारांनी रामन नाही, ते तसं होणार नाही, परंतु तो का भावनेच्या आरी बोलला ते आम्हाला विचारावं लागेल.
पण महाराजांची तुलना केली आहे साहेब. साहेब, दुसरीकडे ती कबर हटवावी, पण दुसरीकडे त्याला हटवता येणार नाही, कारण पुरातत्व विभागाचं त्या ठिकाणी संरक्षण आहे त्याला. मग ते नेमकं कसं करणार?
आम्ही काय बोलतोय, त्याचं थडगं ठेवा आणि कबर हटवा. जे अफजल खानाचं केलं प्रतापगडाच्या पायथ्याला त्याप्रमाणे करावं.
नितेश राणे यांचा राजीनाम्याची मागणी सध्या विरोधक करतात.
हा, त्यात आम्ही बघतो कशाबद्दल मागतात, त्यांनी सभागृहामध्ये मागणी करावी, त्याला उत्तर आम्ही देऊ.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपण बघतो की या ठिकाणी जे आहे ते खरं तर सत्ताधारी आक्रमक झालेले बघायला मिळतात आणि पुढे पायऱ्यांवर जे आहे ते विरोधक बघायला मिळत आहेत. दोनही गटांमध्ये मोठ्या प्रमाणात असा वाद जो आहे तो या पायऱ्यांवर बघायला मिळतोय आणि आपण बघतोय की कशा पद्धतीनं हे दोन्ही सत्ताधारी आणि विरोधक जे आहेत ते आमने सामने आलेले बघायला मिळत आहेत.
हा, त्यात आम्ही बघतो कशाबद्दल मागतात, त्यांनी सभागृहामध्ये मागणी करावी, त्याला उत्तर आम्ही देऊ.
अतिशय राजकारण राजकारण जे आहे ते राजकीय वातावरण या ठिकाणी तापलेलं पाहायला मिळत आहे. आणि एकूण जर बघितलं तर मुख्यमंत्री अगदी काही थोड्या वेळापूर्वी या ठिकाणून जे आहे ते विधानभवनात दाखल झाले, मात्र तरी देखील या ठिकाणी आमदार स्वतः पायऱ्यांवर येऊन जे आहे ते आंदोलन मोठ्या प्रमाणात करताना पाहायला मिळत आहेत आणि हेच वातावरण जे आहे ते या ठिकाणी तापलेलं सध्या बघायला मिळत आहेत. आणि ज्या पद्धतीनं खरं तर विरोधक जे आक्रमक झालेत, दादा आंदोलन
आंदोलनामध्ये सहभागी आहोत आम्ही,
सहभागी होत आहे दादा,
सहभागीच आहोत ना.
आपण बघतोय की एक एक आमदार जसे या ठिकाणी दाखल होत आहेत तसं वातावरण जे आहे.